सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं या व्हिडिओमध्ये. तर बघा, गावरान शेळीपासून आपण उत्पन्न किती घेऊ शकतो, म्हणजे गावरान शेळ्यापासून आपण वार्षिक किंवा वार्षिकच म्हटलं तरी काही हरकत नाही, तर किती उत्पन्न आपल्याला भेटू शकतं गावरान शेळीपासून. कारण प्रत्येकजण बाहेरच्या जातीवरच काम करतोय, बाहेरच्या जातीचंच प्रत्येकजण सांगतोय, पण गावरान शेळी किती उत्पन्न देते हे कोणीच सांगत नाही आहे. गावरान शेळी प्रत्येकाचं असं ठराविक मत झालेलं आहे की गावरान शेळीपासून उत्पन्न नाही आहे किंवा गावरान शेळीची वजन वाढ होत नाही किंवा पिल्लांची वजन वाढ होत नाही गावरान शेळीची. मग मला सांगा, ज्यावेळेस यूट्यूब किंवा यूट्यूबर लोक व्हिडिओ बघत नव्हते तेव्हा ग्रामीण भागात पूर्ण गावरानच शेळ्या होत्या, तेव्हा गावरान शेळ्यामधून ते लोक उत्पन्न मिळवत नव्हते का? तर असं काही नसतं. म्हणजे गावरान शेळीपासून त्यांनी पैसा कमवलेला नाही का? तर अजिबात असं होऊ शकत नाही. गावरान शेळीपासून पण खूप उत्पन्न असतं. पण मग आता काय होतं, ट्रेंड चालला आहे नवीन बाहेरच्या जातीचा, कोण जे पण सांगताय तो पण बाहेरच्या जाती, ही जात वजन वाढ चांगलं असते, तिच्यापासून जास्त उत्पन्न होतं. ते काही प्रत्येकाचं आता प्रत्येक जातीचं वेगवेगळं वैशिष्ट्य असतं. आता ज्या ज्या भागातल्या त्या त्या गावरान शेळ्या त्या जातीच्या असतात. आपल्याकडं गावरान प्युअर गावरान आणि उस्मानाबादी ही मराठवाड्यात चालते समजा. तर मग आपण आपल्याच गावरान शेळीला सोडून बाकीच्या शेळ्यांच्या मागं लागलो आहे. गावरान शेळीपासून उत्पन्नच भेटत नाही असा समज झालेला आहे काही काहींचा. मग गावरान शेळीपासून उत्पन्न किती भेटू शकतं आणि आपण त्याच या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईकसुद्धा करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता. तर चला बघा, आपल्याकडे समजा गावरान शेळ्या, आता पहिले लोक गावरान शेळ्याच पाळायचे, आता पण गावरान शेळ्या जेमतेम गावरान जे वयस्कर व्यक्ती असतात, जुने लोक आहे, त्यांच्याकडे गावरान शेळ्या बघायला भेटतील. तर मग गावरान शेळ्या उत्पन्न किती देतात? गावरान शेळ्यासुद्धा दोनच पिल्ले देतात आणि बाहेरच्या शेळ्यासुद्धा दोनच पिल्ले देतात. पण होतं आहे काय माहिती आहे का, आपण चुकतोय कुठं, आपण गावरान शेळ्या घेतो पण गावरान शेळ्यामधून पण आपल्याला निवड करता आली पाहिजे. गावरान शेळ्यांत पण खूप प्रकार आहे, कारण चांगल्या खाणीच्या जर शेळ्या आपण निवडल्या, 2, 3 किंवा 10, 5 शेळ्या जरी निवडल्या तरी पण मग आपण त्या शेळ्यापासून उत्पन्न घेऊ शकतो. ते पण चांगल्या प्रकारे 7-8-8 महिन्यात विक्री येतात गावरान पिल्लेसुद्धा, गावरान शेळ्यांचे पिल्लेसुद्धा विक्री येतात. आता गावरान शेळी निवडायला फक्त आपण अनुभवी व्यक्ती पाहिजे, खाणीची चांगली, उंच, पूर्ण चांगली जर शेळी निवडली तिचे पिल्लंसुद्धा चांगले असतात. दूध जे शेळीचं दूध चांगलं असतं, म्हणजे ज्या शेळीला जास्त दूध राहतं त्या शेळीचे पिल्लेसुद्धा चांगले असतात. ते पिल्ले चमचम 7-8, 8-8 महिन्याचे 10,000ला पिल्ले जातातच गावरान शेळीचे. त्यामुळं असा गैरसमज न बाळगता गावरान शेळी चांगली नाही किंवा वजन वाढ नसते गावरान शेळीत, हा चुकीचा समज तर काढून टाकला पाहिजे.
आपण यूट्यूबवर किंवा बाहेरचे हे बघूनच आपण फक्त बाहेरच्या जातीवर काम करतोय, नाही तर आपल्याला जर माहीत नव्हतं या जाती एवढ्या जास्त. मग गावरान शेळी जर समजा आपण 5 शेळ्या जरी सांभाळल्या, गावरान शेळ्या 2 पिल्ले किंवा 3 पिल्ले गावरान शेळ्या 100% देतात. एक पहिल्या वेतालाच फक्त गावरान शेळी एकच पिल्लू देते, त्याच्यानंतर 2 पिल्ले किंवा 3 पिल्लेच गावरान शेळी देते. हे गावरान शेळीचं वैशिष्ट्य आहे. तर गावरान शेळीचं समजा आपण 5 शेळ्या जरी सांभाळल्या ना तर गावरान शेळीसुद्धा व्याल्यानंतर 1.5-2 महिन्यातच परत गाभण जाते. तर मग आपण 5 शेळ्या जर सांभाळल्या किंवा 15 महिन्यात दोनदा शेळी व्यायली तर आपल्याला 10-10 हजारानं जरी म्हणलं 5 शेळ्या तर त्यात एका शेळीने 2 पिल्ले म्हणजे पाट बोकड कंटिन्यू राहतं. 5 शेळ्याने 10 पिल्ले जरी दिले, 10 पिल्ल्यातले 5 बोकड आणि 5 पाटी, 5 पाटी जरी घरी ठेवल्या त्या 5 10 आपल्या त्या शेळ्या तयार होऊन जातात. आणि जे 5 बोकड आहे ते 5 बोकड आपण 10 नाही जरी म्हटलं तर 10 हजारांसहज जातात, चांगले वजन वाढ असेल तर. चांगले वजन वाढीसाठी आपण जो व्हिडिओ बनवेल ते नक्की बघू शकता खुराकाचे. तर 10 हजाराला पिल्ले जरी गेले तर 50,000 वार्षिक उत्पन्न नक्कीच भेटतं. तर दोनदा जरी व्यायले तर समजा 10 बोकडे, 10 बोकड्याचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपये आपल्याला सहज भेटते. गावरान शेळीपासून 5 शेळ्यापासून सहज 1 लाख रुपये उत्पन्न भेटू शकतं. त्यामुळं परत काय होतं, आपण गावरान शेळीला विसरत चाललो आहे. तर गावरान शेळीसारखं कोणतंच नाही. गावरान शेळीचं दूधसुद्धा चवदार लागतं आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगलं असतं. गावरान शेळी कोणत्याही वातावरणात सूट होते, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा, तिला प्रत्येक गोष्टी सहन होऊन जाते आणि तिचे पिल्लेसुद्धा कमी आजारी पडतात गावरान शेळ्यांचे. आपण जर काळजी नाहीच घेतली तर मग पिल्ल्यांची मरतूही 100% कोणते पण होते, त्यामुळे त्यात काही विषय नसतो. त्यामुळं गावरान शेळीचं आपण शेळीपालन करायलाच पाहिजे. गावरान शेळ्या आपल्या फार्मवर असल्याच पाहिजे. आपण डायरेक्ट बिटल किंवा बाहेरच्या जातीवर काम न करता गावरान शेळ्यावर पहिले काम केलंच पाहिजे. गावरान शेळ्यापासून जो नफा येईल त्याच्यानंतर आपण थोडं थोडं आपण बाहेरच्या जाती 1-2 जाती घेऊ शकतो. पण मग 100 शक्यतो गावरान शेळ्या चांगल्या असतात. गावरान शेळ्यापासून पण छान उत्पन्न भेटतं. गावरान शेळ्या काही जरी टाकलं तुम्ही खायला त्या खातात. चारा, सुका चारा, हिरवा चारा, पावसाळ्यात ओला चारासुद्धा गावरान शेळ्या खातात. कारण बऱ्याच जणांचं राहतं ओला चारा खात नाही, पावसानं भिजला की चारा खात नाही. पण गावरान शेळ्या जर तुम्ही मोकळ्या सोडल्या तर गावरान शेळ्यासुद्धा ओला चारा खातात. ओला म्हणजे पाण्यानं जे पडलेलं असतं, पावसात भिजलेला असतो, तो सुद्धा चारा शेळ्या खातात, माझ्या खातात. तर गावरान शेळीपासून वार्षिक उत्पन्न आपण जेमतेम 1 लाख रुपये कमवू शकतो जर चांगलं योग्य प्रकारे नियोजन केलं तर. अन्यथा मग आपण कोणत्या जातीच्या घेतल्या तर त्यातून कमवू शकत नाही. कारण गावरान शेळीचं वैशिष्ट्यच असं आहे की आपण तिला बंदिस्त पण करू शकतो, फिरस्ती पण ठेवू शकतो. आपल्या टायमानुसार तिला आपण ठेवू शकतो, आपल्या वेळेनुसार तिचं संगोपन करू शकतो. त्यामुळं गावरान शेळी विसरता कामच नाही आहे. प्रत्येकजण गावरान शेळी आता विसरतच चालला आहे. प्रत्येकजण वजन वाढ, जे जास्त वजनाचे पिल्ले त्याच्याच मागं लागले आहेत. मग आपल्याला जर 1 लाख रुपये गावरान शेळीपासून घ्यायचं असेल तर गावरान शेळी चांगली निवडावी लागेल. उंच पूर्ण खाणीची शेळी म्हणतायत त्याला. तर खाणीची शेळी म्हणजे कशी दुधाला चांगली आणि गावरान शेळ्यापासून जी बोडकी शेळी असते बघा, ओंडी शेळी, ती पण दुधाला एक नंबर असतात आणि तिचे पिल्लेसुद्धा एकच नंबर असतात. त्यामुळं गावरान शेळी परवडतेच, खूपच परवडते. माझ्याकडे तर पूर्ण गावरान शेळ्या आहे मित्रांनो. तर मग गावरान शेळीकडे दुर्लक्ष नव्हता, गावरान शेळीचं पण संगोपन करायला पाहिजे. गावरान आपल्याच जातीचे, आपण आपल्याच भागातल्या जातीच्या शेळ्या विसरत चाललो आहे आणि बाहेरच्या जातीच्या शेळ्यांना आपण आपल्याकडं आणतो आहे. त्यामुळं आपल्या जातीला पण प्राधान्य दिलंच पाहिजे. त्यावेळेसच आपल्या गावरान शेळी, आपली गावरान शेळी लोकांपर्यंत का नाही पोहोचत? बाहेरच्या राज्यात, बाहेर ज्या भागात सर्व बाहेरच्या जाती त्या भागात आपल्या गावरान शेळी का जात नाही? बाहेरच्याच आपण जातींना पाठबळ देतो आहे, मग गावरान शेळीला आपण विसरत चाललो आहे. त्यामुळं माझ्या व्हिडिओचं एकच उद्देश आहे की आपण आपल्या गावरान शेळीचं संगोपन करायलाच पाहिजे. 2-4 का होईना आपल्या फार्मवर गावरान शेळी असायलाच हवी. तर व्हिडिओ आपला तुम्हाला चांगला वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. एवढंच आपल्याला सांगायचं आहे. तर भेटू आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.